या जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स खरेदी करा सौंदर्य आत्मविश्वास आता प्रत्येक खरेदीवर कॉइन निवडणुका येतील आणि जातील मात्र समाजात वाढत चाललेली कटुता समाजाच्या हिताची नसल्याची भावना खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली आहे पाहुयात विषय काय घेऊन जा कळत नाही आणि काल शरद पवार राहिले त्यामुळे पवार साहेबांना माहिती की काय होणार नाही राजकीय आहे ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आता तुम्हालाच सांगते पुढचा स्टोरी काल तुमच्याच सगळ्या चॅनलचे लोक जी जी उदाहरणं काल महाविकास आघाडीच्या या प्रेस कॉन्फरन्स मध्ये दिली तुमचेच संध्याकाळी चॅनल त्या त्या घरी गेले ते तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं की अनेक ठिकाणी तो पत्ताच नव्हता त्या घरामध्ये लोकच नव्हती आणि ती जी काही नाव होती ती जागेवर नव्हती ते लोक नव्हते पत्ते नव्हते हे मी म्हणत नाहीये हा डेटा व्हेरीफाय झालेला आहे तुमच्या चॅनल्सवर म्हणजे जा आम्ही जर कागदपत्र दाखवली तरी तुम्ही जाऊन व्हेरीफाय केलंच नाही याचा अर्थ मतदार यादीमध्ये होळ आहे का तर आहे हा फक्त आमचा आरोप नाही आहे डेटा ड्रिव्हन गोष्ट आहे आता त्यांना जर वास्तवतेत नाहीच जगायचं तर त्याचं आपण काही करू शकत नाही आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आता चिंता व्यक्त केली जाती भांडण होतात दिवाळी पण येते परत अनेक निवडणुका येत आहेत वेगवेगळ्या शहरात असे काही वातावरण तयार केले जाते ते कोण करते नेमकं तुम्ही बघताय ना कोण करताय बोलणारे कोण आहेत तुमचं चॅनल दाखवत त्याच्यामुळे बोलणारे कोण आहेत किंवा त्यांना खत पाणी घालणार कोण आहे हे किंवा कुठल्या विचारात ते काम करतात हे तुमच्याच चॅनलवर ना रोज आम्हाला कळत ना आम्हाला कसं कळणार नगर नगरमध्ये कोण काय बोलले ते तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळलं पण सत्ताधारी पक्षातलेच ते आमदार आहेत त्यांच्याच पक्षाने त्यांना नोटीस दिलेली आहे याचा अर्थ अजित पवारांच्या आमदार सुद्धा त्यांचं ऐकत नाही असा होतो का ते नाही मला सांगू शकणार त्याचं उत्तर ते असतात पुण्यात खूप वेळा तुम्ही त्यांना विचाराल पण हे दुर्दैव आहे की सातत्याने मला फक्त इलेक्शन येतील पण जातील पण एकदा ही जी जी अंतर आहे किंवा ही कटुता जर वाढली तर ती कुठल्याही समाजाच्या हिताची नाही हा राष्ट्र आणि हाय देश आणि हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी चाललेलं आहे आणि शांततेनीच चाललेलं आहे त्यामुळे माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की कटुता वाढवू नका आणि तुमचे हे जे वीर आहेत त्यांना कृपा करून महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी त्यांना आवरा अहिल्यानगर मध्ये काही दुकानावर भगवे झेंडे लावण्यात आले आणि अहिल्यानगर हिंदूमय झाले अशा प्रकारचे संदेश लिहिलेले आहेत तुम्ही एकीकडे आव्हान करताय मात्र राज्य सरकारची जबाबदारी नाही का माननीय मुख्यमंत्री साडे अकरा ला पुण्यात आहेत हा प्रश्न त्यांना विचारा कारण का ते राज्याचे मायबाप आहेत ना मुख्यमंत्री आहेत राज्याचे त्यांच्यामुळे नैतिकतेने त्यांची जबाबदारी आहे सगळं उत्तर द्यायची आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर युट्यूब चॅनल